काल तुम्ही पंढरपूरचं दर्शन घेतलं या दर्शनाच्या निमित्त अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत अशा पद्धतीची प्रार्थना केली आहे परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे ते तेवढं मुख्यमंत्री होण्या वो एवढं संख्याबळ आहे का असं आहे की मी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला गेलो या राज्यातला शेतकरी आणि कष्टकरी सुखी राहावं या राज्यातली सर्व जनता एकत्रितपणे गुन्हा मोहिंदांना अशा पद्धतीची प्रार्थना अशा पद्धतीचं सापडली जाते ना विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात काही भागामध्ये दुबार पेरणीचं संकट येते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती अशी परिस्थिती येऊ नये अशा पद्धतीची पांडुरंगाच्या चरणे प्रार्थना केली आणि ही गोष्ट खरी आहे की मला तिथं प्रश्न विचारण्यात आला की अजितदादा मुख्यमंत्री व्हावे असं तुम्हाला वाटत नाही का आपण ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाचा नेता हा मोठा झाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांची असते आज मी दादांच्या नेतृत्वामध्ये एक विधानसभेचा सदस्य म्हणून काम करतो तेव्हा दादा मुख्यमंत्री झाले पाहिजे ही भावना काही गैर नाही पण ही भावना व्यक्त करत असताना आता जे मुख्यमंत्री आहेत ते देवेंद्रजी फडणवीस साहेब हे भक्कम पाठिंब्यावर मुख्यमंत्री आहेत आणि दोघही महायुतीचे नेते आहेत त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जो काही सरोखा संबंध आहे ते टिकून ते दोघ एकत्र आहेत अजितदादा जर मुख्यमंत्री व्हायचा असेल किंवा मी माझी प्रार्थना पूर्ण व्हायची असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रमोशन होणार आहे मुख्यमंत्री पदापेक्षा हे मोठं पद जर देवेंद्र फडणवीस साहेबांना मिळत असेल तर त्या ठिकाणी दादा बसले पाहिजे एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून प्रामाणिक होण्याची भावना आहे तुम्ही धरांगी म्हणून धरांगी पाटील यांची भेट घेतली नेमकं या भेटीचं काय बुद्धित मला धरांगी पाटलाकडनं निरोपाला की आपण भेटीला आलं पाहिजे मी त्यांचं नी निमंत्रण स्वीकारून त्यांच्या भेटीला गेलो त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या संदर्भातली त्यांची भूमिका त्या ठिकाणी विषद केली आणि मला असं वाटते की महाराष्ट्रातल्या सर्व पक्षीय आमदारांना पण कशा पद्धतीचा निरोप केलेला आहे बरीचशी मंडळी भेटून गेलेली होती बरीचशी मंडळी भेटत आहे त्यांचं मत आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी सांगितलं आणि विधानसभेचा सदस्य म्हणून मी त्या मागण्या लावून धरल्या पाहिजे ही भूमिका त्यांनी माझ्याकडे सांगितली आणि मी त्यांना सांगितलं की मी कधीही या गोष्टीला विरोध केलेला ना नाही आणि ना मराठा ना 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 समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये विरोधाची भूमिका घेण्याचा काही प्रश्न नाही जे माझ्या स्तरावरचे प्रश्न आहे मी निश्चितपणाने वरिष्ठांकडे मांडले तुमच्या भेटीमुळे कुठेतरी ओबीसी समाज दुखवणार असं वाटलं मी लोकसभेत सदस्य असतानाही मागणी केली होती त्यानंतर विधानसभेचा सदस्य असताना मागणी केली होती की कुठल्याही समाजाचं आरक्षण रद्द न करता कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे भूमिका आहे त्याच्यामुळे नाराज कोण व्हायचा आणि खुश कोण व्हायचा प्रश्न कोणाला खुश करण्यासाठी आणि नाराज करण्यासाठी नांदेड महाराष्ट्रामध्ये महायुतीच सरकार आहे तीन पक्षाचं सरकार आहे नांदेडमध्ये जरी तुमचे सोबत मतभेद असतील शिंदे गटासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कसे संबंध आहेत महायुती महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत फडणवीस साहेब आदरणीय दादा आणि शिंदे साहेब या तिघांचे इतके चांगले संबंध आहेत याची कल्पना कोणी करू शकत नाही त्याच्यामुळे खालच्या कार्यकर्त्यांनी वाद करून घेण्याचा पुढे प्रश्न निर्माण खाली देखील तसेच संबंध असले पाहिजे आपण म्हणाल की भाजप मध्ये मतभेद आहे अजिबात नाही काही मंडळी मी मोठा दाखवण्याचा प्रयत्न करते ते त्यांच्या पक्षाचं काम करतात मी माझ्या पक्षाचं काम करते त्याच्यातून लोकांना असं वाटते की असं वाद आहे वाद असल्याचा काय विषय दोन दिवसाखाली शिवसेनेची बैठक येथे झाली आणि या बैठकीमध्ये जिल्हा प्रमुखांना राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार शिवसेना जास्तीचं महत्व देत नाहीत अशा पद्धतीने त्या बैठकीमधून सूर उमटल्या गेला त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे चार आमदार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुम्ही एक आमदार आहात तरी पण तुम्ही जिल्ह्यामध्ये आज पक्षप्रवेशा संदर्भामध्ये दुरबुस झालेली आहे पण शिवसेनेच्या तुम्ही कशा मदतीने पाहतात शिवसेनेच्या शिवसेने प्रमुखांनी म्हणजे जिल्ह्यात कोण नेतृत्व वगैरे हो त्यांनी मला हा विषय सांगितला असता की असं नाही असं आहे तर मी ते विषय समजून घेतला मला असं वाटतं की याच्यातून सलोखा निर्माण होईल मी काही त्यांचे संभाषण नाही पण मी त्यांनाही बोलेल हेमंत पाटलांनाही बोले आणि जे काही थोडेफार समजा असतील ते दूर करत साहेब राष्ट्रवादी पक्षामध्ये आप। आपल्या कार्यकर्त्यांची आप, आणखीन इतकं चालू आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये याचा आपल्याला फायदा होईल वाटतो जिल्ह्यामध्ये संदर्भ वा, एक आहे एखादा कार्यकर्त्याची ताकद कमी असेल एखाद्या कार्यकर्त्याची जास्त असेल पण कमी तात्तीवाला आणि जास्त ताकदीवाला जर दोन एकत्र आले तर ताकद वाढणार त्याच्यामुळे कोणता कार्यकर्ता कोणाला कमी लेखून चालत नाही जेव्हा आम्ही प्रवेश घ्यावा अशी कोणाकडे विनंती करतो तर त्याचं समाजात काहीतरी आहे म्हणूनच त्याला विनंती करतो त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणाने वाढणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्याचा नंबर एक चा पक्ष कोणता तर राष्ट्रवादी आज जर इतर पक्षांची मंडळी म्हणत असेल की आम्ही नंबर एक वर आहोत तर नंबर एक वाल्याचं किती हास्य झालं की देशाचं कणखर नेतृत्व महायुतीचे नेते आदरणीय अमित शहा साहेबांना आणि एका माझ्या आमदाराचा प्रवेश नाही अगोदर तर वर्तमानपत्रात बातम्या एवढ्या रंगवल्या गेल्या की इतके माझे आमदार जाणार आहेत इतके माझे आमदार जाणार आहे पुन्हा प्रवेश करावा लागला ही वेळ जर येत असेल तर याच्या सगळं लक्षात देते